मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
केला सोळा श्रृंगार, आज केला सोळा श्रृंगार. नाव घ्यायला मला बिलकुल वाटत नाही लाज.
वाढतात खूप, पण मग इथून पानं वाळून जातात.
बिजली गिराने में है मुझको.
मोठी सांडाई मीच होती म्हणून टिकली.
नाही नाही. राणी मैं हूँ आई.
कष्ट
आहे.
मला
पाणी गजाननाचं नाव घे, तुम्ही देवळाची राणी.
हाय, नमस्कार. नाही थांबा, हाय, हा दुसरा हाय फक्त मेहंदी दाखवण्यासाठी. कितीतरी वर्षानंतर मी मेहंदीचा कोन हातात घेतला असेल, सिरियसली. म्हणजे मेहंदीच तर मी कितीतरी वर्ष, म्हणजे पाच वर्षानंतर माझ्या मामे भावाचं लग्न झालं बघा मागच्या उन्हाळ्यात, तेव्हा लावलेली आणि त्यानंतर आज लावते आहे पूर्ण आठ महिन्यानंतर. आणि ही मी मेहंदी स्वतःच काढली. इथे जरासा प्रॉब्लेम झाला कारण तो मी हात असा केला होता म्हणून, पण तरी I am happy. आता इतक्या वर्षानंतर कोन हातात घेतल्यावर असंच काहीसं होणार हे मला माहीत होतं, तरी पण छान आली बघा. बॅक साईडची तरी खूप छान आली, समोर इथे फक्त गडबड झाली. पण तुम्हाला कशी वाटली माझी मेहंदी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला, आज आहे रथसप्तमी, सो तुम्हाला माझ्याकडनं रथसप्तमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज भरपूर कामं आहेत आणि आज माझ्याकडे हळदी कुंकूसुद्धा आहे. सो सकाळी सकाळी मी हे सर्व आवरायला घेतलं आहे. स्वयंपाकाला म्हटलं वेळ आहे आणखी, तोपर्यंत जे आपलं बेसिक क्लिनिंग असतं दररोजचं, डस्टिंग असतं, तेवढं तरी करून घेते. सो त्यासाठीच आता बेडरूममध्ये आले होते हा माझा हमदर्द घेऊन, कारण हाच असतो माझा सोबती, माझं घर क्लीन करण्यासाठी माझ्यासारखाच याचा सिंहाचा वाटा असतो. सो क्लीन करायचं आहे. आणि बघा ना, आज कार्यक्रम आहे तरी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत माझी क्लिनिंग ही चाललेलीच आहे. कारण दाखवलंच मी तुम्हाला काल, इतकी हवा चाललेली ना, इतकी हवा चाललेली. आत्ता जरी डस्टिंग केले की सायंकाळपर्यंत जशा तसंच होतं, पण तरी चला आज पुन्हा एकदा डस्टिंग करूनच घेते मी. त्यानंतर स्वयंपाक करते आणि त्यानंतर जे आहे डेकोरेशनला सुरुवात करते. फक्त क्लिनिंगच शेवटच्या क्षणापर्यंत चाललेली आहे असं नाही. माझी माझी हालत बघा, आयब्रोज करायचे आहेत आणखी, ग्रे हेअर्स बघा, मेहंदी लावायची आहे आणखी, आणि बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत त्या सर्व करायच्या आहेत. आणि मेहंदी तर आता म्हणजे लावणं होणार नाही, त्यामुळे मी डिसाईड केलं ही जी गार्नियरची मेहंदी आहे ना ही लावणार आहे मी, कारण ही मस्त झटपट पटापट पंधरा मिनिटात आपले हेअर कलर करून देते. आता जर नुपूरची वगैरे जी मेहंदी लावत असते मी ती लावत बसले की मग तर झालं माझं.
सो त्यामुळे सो आता ना आधी मेहंदी लावते, त्यानंतर आयब्रोज करते आणि त्यानंतर काय करते, हे घर आवरायला घेते. म्हणजे माझे केस रंगेस्तोवर जे आहे माझं घरही मस्त क्लीन होऊन जाईल, हो की नाही. आणि आत्ताच बेडरूम म्हणजे बेडशीट वगैरे चेंज करून घेते, कारण तसंही बेडरूममध्ये सहसा कोणी येत नाही, पण ते असतं ना आपल्या मनाला एक की नाही नवीन बेडशीट टाकायचं, नवीन म्हणजे रेग्युलरचंच टाकणार आहे मी. तो चला आता पटपट कामाला लागते, बडबड करत बसले की झालं. आज ना मी हा माझा लाचा प्लस साडी बघा दोन हजार बाराला म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस अशा साड्यांचा फार ट्रेंड होता, फार जास्त. सो तेव्हा मी एंगेजमेंटसाठी हा लाचा प्लस साडी घेतली होती. तेव्हापासनं माझ्या मावस बहिणीच्या लग्नात मी हा घातला होता आणि आत्ता विचार करते आज मी हा वेअर करते, कारण पडून पडून ना खूप मन दुखतं. इतक्या महागड्या साड्या आपण घेतो आणि तशाच पडून राहतात आणि एरवी नाही घालू शकत, पण अशा कार्यक्रमात आपण घालू शकतो. सो म्हणून मी हा लाचा आज नेसणार घालणार आहे. आणि भरपूर दिवसापासून याला कपड कपाटामधनं काढलेलं नाही, त्यामुळे आता याला ऊन देते, दोन तीन तास मस्त उन्हात ठेवते, म्हणजे सायंकाळपर्यंत याचा जो कुबट वास आहे तोही चालला जाईल आणि फ्रेशही होऊन जाईल तो. चला हे एक महत्त्वाचं काम बरं झालं मला सकाळी सकाळी आठवलं. यावरनं भरपूर असं वर्क आहे बघा, खूप जास्त, आणि त्यामुळे तो हेवीही भरपूर आहे. माहीत नाही सायंकाळी इतक्या वेळपर्यंत मी कशी कॅरी करू शकेल. लग्नाकार्यात कसं आपल्याला काही काम नसतं, फक्त घालून मिरवायचं असतं, पण सायंकाळी बरीचशी कामं असणार आहे ऑब्व्हियसली. सो माहीत नाही काय हाल होतील माझे. कारण चला आता गार्डनमध्ये आलेलीच आहे तर तुम्हाला फ्लॉवर्स दाखवते.
बरं
लास्ट टाइम जेव्हा मी या जास्वंदाची कटिंग केली होती बघा, तेव्हापासून याला फुल नव्हतं आणि आता बघा काय मस्त टपोरं फुल उमललेलं आहे. आणि फक्त एकच नाही बरं का, बघा इथे किती सर्व कळ्या पण धरल्यात बघा. हे कळी तर उद्या उमलतेच, इथे कळी आहे, त्यानंतर छोट्या मोठ्या अशा भरपूर कळ्या आल्या त्याला. आणि दोन कळ्यानं काल पिहूने ना अशा खुडून काढल्यात. पिहू नेहमीच असा करतो माहिती आहे का, माहीत नाही त्याला काय मजा येते. मी एका एका फुलाची वाट बघते आणि तो कळी आली की खुडून टाकतो. बघा इथे इथे या छोट्याशा फांदीला सुद्धा कळी आलेली आहे, इव्हन इथे सुद्धा. चला आता लवकरच मला भरपूर फुलं मिळणार आहेत. हे तर झालं जास्वंदाचं, पण त्याच्याच बाजूला हे कलांचे बघा. तर चला आता भरपूर झालं झाडांचं कौतुक. आता मला लावायची आहे मेहंदी. यावेळेस मी म्हणजे मेहंदी आपली नॅचरल न लावता जो कलर येतो ना तोच यूज करते आहे. गार्नियर ब्लॅक नॅचरल, म्हणजे आता नॅचरल नावात जरी असलं तरी त्यामध्ये भरपूर केमिकल असणार आहेत माहीत आहे, पण आता वेळ म्हणजे वेळेचा खूप शॉर्ट आहे म्हणून ते चालून जातं कधीतरी. पटपट जे आहे मेहंदी लावूनही होते आणि वॉश करायलाही फारसा वेळ वेळ लागत नाही. त्यानंतर आता खरं सांगू का, याची काहीही गरज नव्हती डस्टिंगची, कोणी येऊन बघत नाही, पण माझा ना एक रुटीन आहे, बेडशीट चेंज करण्याआधी मी डस्टिंग करतच असते.
सो त्यामुळे आधी डेस डस्टिंग केली. त्यानंतर ज्या पिलो वगैरे असतात ना माझ्या अशा बेडमध्ये ठेवलेल्या असतात, आता पुन्हा जागेची कमी म्हणू शकते मी, कबडमध्ये ठेवता येत नाही आणि सोफ्यावर वगैरे ठेवल्या तर ते काही एका ठिकाणी राहत नाही, म्हणून मी ठेवून देत असते. पण आता विचार करते की डेलीसाठी वर ठेवावेत म्हणून. त्यानंतर बेड व्यवस्थित आवरला, बेडशीट वगैरे सर्व अंथरलं. या टेबलवर बऱ्यापैकी पसारा होता तोही आवरला आणि आता माझं बेडरूम मस्त रेडी आहे, क्लीन आणि नीट आणि दिसायलाही खूप सुंदर. त्यानंतर मी माहीत आहे का अर्धा स्वयंपाक करून घेतला आणि नंतर जे आहे आंघोळ केली. आता इथे थोडीशी रेडी होते आहे आणि त्यानंतर त्यानंतर नाही त्याआधी जे आहे डेकोरेशनला सुरुवातही केलेली होती. माझी फ्रेंड आली होती, मी सर्व ज्या गोष्टी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या आहेत त्या आधीच सकाळीच काढून ठेवलेल्या. तिला म्हटलं म्हणजे तिला सांगितलं असं असं कर, जेवढं जमेल तेवढं, तोपर्यंत आंघोळ करून येते. आंघोळ करून झाल्यानंतर खरं तर मला आधी थ्रेडिंग करायची होती, सो मी तीच इथे करत होती. <laughs> म्हणजे काही नाही, हा माझा आळशीपणा म्हणा किंवा स्वतःला इग्नोर करणं म्हणा. अगदी आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे आणि आज मी जे आहे थ्रेडिंग करते आहे, अप्पर लिप्स करते आहे. स्वतः करणार असलं ना आपण तर असंच काहीसं असतं. जर पार्लरमध्ये जायचं असलं, अपॉइंटमेंट घ्यायची असली की सर्व गोष्टी मात्र वेळेवर होत असतात नाही का. आज दूध उतू घालायचं असतं रथसप्तमीच्या दिवशी एखाद्या छोट्या मडक्यात, पण मी गॅसवर दूध ठेवलं आणि ते अशा प्रकारे उतू गेलं. बाय the way चला इथे मी स्वयंपाकाची तयारी करत होती. आज मसाल्याची भाजी होती छान पातोळीची, सो ती आवरून घेतली, भांडे घासले, किचन ओटा वगैरे सर्व क्लीन केलं आणि लगेच जे आहे डेकोरेशनलाही सुरुवात केली. आज ना म्हणजे भरपूर दिवसांपासून आमचं ठरलेलं होतं छान कृष्णाशी संबंधित, श्रीकृष्णाशी संबंधित थीम ठेवावी, डेकोरेशनही तसंच आणि आमचा लुकही तसाच. कोणता लुक करते पुढे दाखवतेच तुम्हाला. त्याआधी बघा इथे अशा प्रकारे आम्ही टेबल डेकोरेट केला आणि जसं मी बोलली कृष्ण जन कृष्णाशी संबंधित थीम आहे म्हणून जो पाळणा मी तयार केला होता बघा कृष्ण जन्माष्टमीला, तो इथे ठेवला. आजूबाजूला हे दोन कॅन्डल स्टँड ठेवलेत आणि आता जे आहे त्यावर कॅन्डल्स वगैरे ठेवायचं जे आहे माझं चाललेलं आहे. आणि इथे जितक्याही वस्तू दिसत आहेत त्या सर्व हँडमेड आहे. इथेच नाही, तुम्हाला आता डेकोरेशनमध्ये किंवा माझ्या घरात जितक्याही वस्तू दिसतील ना त्या सर्वच हँडमेड असणार आहेत. सो अशा प्रकारे काहीसा मी टेबल डेकोरेट केला. त्यानंतर जे वाणाचं सामान होतं ते भरपूर प्रमाणात होतं, सो वर ठेवायला जागा नव्हती म्हणून असे टेबलच्या खाली ठेवलं.
मी ना आंघोळ केल्यानंतर आधी थ्रेडिंग केली, नंतर भाजी वगैरे जी आहे ती बनवून घेतली, पोळ्या आधीच बनवल्या होत्या मी आणि त्यानंतर लगेच डेकोरेशनला सुरुवात केली. सो डेकोरेशन करताना काही फारसं शूट घेतलं नाही कारण मोबाईल पाहिजे होता पिहूला आणि पिहूला मोबाईल दिला तरच तो एका कोपऱ्यात बसायला तयार होता, नाहीतर मग त्याचं मध्ये मध्ये चाललेलं, मम्मा प्लीज मला करू दे, प्लीज मला करू दे असं तसं, म्हणून जे आहे त्याला मोबाईल दिला, एका कोपऱ्यात बसवलं.
आणि आरोहीचा टॅब होता पण ती त्यावर अभ्यास करत होती. आणि त्यानंतर मी पटपटपट जे आहे डेकोरेशन केलं, म्हणजे मी एकटीने नाही, प्रीती होती माझ्या मदतीला. सो कसं झालं डेकोरेशन ते जवळून दाखवते तुम्हाला. प्लांट बघा असे वर लटकवले, थोडासा जुगाड केला ग्रीनरी ॲड व्हावी म्हणून. आणि हा पर्वत ओळखता का तुम्ही? <laughs> गणपती बाप्पांच्या वेळेस बनवला होता बघा कैलाश पर्वत. आज त्यालाच ग्रीन कलर देऊन गोवर्धन पर्वत केला त्या. आणि त्यामध्ये कृष्ण छान बासरी वाजवत आहेत. त्यानंतर ह्या छोट्याशा गोपिका ज्या कालच्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या. त्यानंतर इथे मोर ठेवलेत आणि हा पण म्हणजे चालू करायचा आहे, तो नंतर दाखवते मी तुम्हाला चालू केल्यानंतर पुन्हा एकदा. इथे हे काहीशी दिवे वगैरे किंवा हे जे मोराचं बॉटल आर्ट वगैरे हा असा कॉर्नर दिसतोय. त्यानंतर दरवाजालाही बघा अशा प्रकारे डेकोरेट केलं पतंग. आणि दिवाळीच्या वेळेस जे मी वॉल हँगिंग बनवले होते, दोन डोर हँगिंग म्हणू शकतो, सो ते हो रे बाबा. सो असं काहीसं दिसतंय हे. आता ना दिवे वगैरे लागल्यावर सर्व घर कसं दिसतंय ते तुमच्यासोबत शेअर करेल. ला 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 ला. कार्पेट टाकायचं राहिलं आणखी. आणि मुलांनी बघा इथे काय अवस्था करून ठेवली, पण छान दिसतंय माझं घर, छान सजलंय, व्यवस्थित करून झालेलं आहे अगदी जसं मला पाहिजे होतं तसं. आणि फर्निशिंग वगैरे सर्व चेंज केलं आहे आणि इतकं मस्त दिसतंय ना काय सांगू. डेकोरेशन पण खूप छान दिसतंय.
घरातलं सर्व अगदी व्यवस्थित आवरल्यानंतर जे आहे रांगोळी काढायला सुरुवात केली आणि ठरलेल्या वेळेपेक्षा जरा उशीरच झाला. म्हणजे आमचं असं ठरलेलं होतं की जास्तीत जास्त तीन साडेतीनला आपण रांगोळी काढायला बसायलाच पाहिजे, तरच आपल्याला रेडी व्हायला व्यवस्थित वेळ मिळेल. पण कितीही म्हटलं तरी कामं करता करता वेळ हा होतोच. आणि त्यानंतर मग प्रीतीचं चाललेलं गारो स्नेहा साधीशीच रांगोळी काढ म्हणजे पटकन होईल. पण माझं असं असतं की वर्षभरापासून आपण या इव्हेंटचा म्हणजे हळदी कुंकाच्या दिवसाची वाट बघत असतो. मग मला जसं जसं मी प्लॅन केलेलं आहे ना तसं तसं म्हणजे व्हावं असं मनातून वाटत असतं. सो मी जी रांगोळी इमॅजिन केली होती, जी मला काढायची होती तीच मी काढली. सर्व काही थीमनुसारच असावं असं मला वाटत होतं आणि त्यामुळे मी म्हटलं नाही वेळ झाला तरी चालेल, मला ही रांगोळी काढायचीच आहे, पुन्हा कधी काढायला मिळेल माहीत नाही. सो प्रीतीची आणि अश्विनीचीही रंग भरायला मी थोडीफार मदत घेतलीच आणि ही इतकी सुंदर अशी रांगोळी काढली. होप सो तुम्हाला आवडली असेल. कशी वाटते रांगोळी मला नक्की कमेंट करून सांगा. खूप मेहनत लागली माहीत आहे का, कंबर पाठ अगदी एक झालं होतं, कारण कंटिन्युअसली सकाळपासून काही ना काही कामं चाललेली. पण खरंच ही इतकी सुंदर दिसत होती की तिला पाहून सर्व थकवा गेलेला माझा.
चला, रांगोळी वेळेत काढून झाली. त्यानंतर आतलं क्लीन वगैरे करायची जबाबदारी मी आरूवर दिली होती. बाहेरचं जे पोर्च आहे ना तो बघा असा काहीसा दिसत होता. छानशी रांगोळी आणि दरवाजाच्या आजूबाजूला हे प्लांट तर इतकी शोभा वाढवत होते ना, आणि ते प्लांटर तर खरंच खूप सुंदर दिसत होते. त्यानंतर अशा माळा लावलेल्या आहेत, वर छान हे तोरण आणि शुभलाभचं हे हँगिंग पण खरंच खूप सुंदर दिसत होतं. आणि दरवाजा तर तुम्ही बघितलाच, काहीसा असा सजवलेला होता. त्यानंतर पटपटपट जे आहे रेडी व्हायला घेतलं. माझं हे सजवणं क्लीन करणं तेच चाललेलं. तेवढ्या वेळात प्रीती बघा मस्त रेडी होऊन आली आणि दरवर्षीप्रमाणे माझं व्हायचं तेच झालं. अगदी बायका यायची वेळ झाली आणि मी काहीच रेडी झालेली नव्हती. <laughs> म्हणजे आता नेहमीचंच झालं खरं तर हे. मला माझं घर परफेक्ट पाहिजे असतं. मी स्वतःच्या मेकअपच्या बाबतीत किंवा रेडी होण्याबाबतीत थोडंफार ॲडजस्टमेंट करून घेत असते, पण घराच्या बाबतीत मी जे काही ठरवलेलं असतं ना ते मला प्रॉपर लागतं. बाय the way, आमच्या दोघींचीही हेअरस्टाईल अश्विनीने करून दिली आणि खरंच खूप सुंदर केली तिने. मी तिला रात्रीलाच जे आहे एक शॉर्ट व्हिडिओ पाठवला होता आणि म्हटलं बघ अशीच सेम हेअरस्टाईल आम्हाला करून पाहिजे, आणि तिने करून दिली देखील. आणि बघा इथे माझी हेअरस्टाईलच चाललेली होती, मेकअप तर बाकीच होता आणि बायका आल्या देखील. म्हणजे त्यानंतर काय करू काय नको अशी माझी कंडिशन झालेली. पण मग लगेच फक्त जी काही ज्वेलरी वेअर करायची होती ना ती घातली आणि म्हणजे जसा मेकअप मी इमॅजिन केला होता तो काही करायला मिळालाच नाही. पण बघा अशा प्रकारे जे आहे मी रेडी झालेली आहे. कृष्णाची थीम आहे म्हटल्यावर आम्ही गोपिकाच बनणार नाही का. <laughs> आणि हा लुक मी पहिल्यांदाच ट्राय कर केलेला आहे. सो प्लीज मला कमेंट करून सांगा मला शोभून दिसतो की नाही. आणि बरं, फक्त मीच नाही, म्हणजे तेव्हाची मी मिमी करते, पण आम्ही दोघींनी जे आहे सो असा सुंदर असा लुक केला आहे. कशा दिसतोय आम्ही दोघी जणी नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता भरपूर मैत्रिणी आल्यात. मैत्रिणी यायच्या यायला सुरुवात झालेली आणि आम्ही मटकण्यातच म्हणजे गुंतलेलो होतो आणि लक्षातही नाही राहिलं, अरे आपल्या कॅन्डल्स तेवढ्या लावायच्या बाकी आहेत. सो भरभर म्हटलं चला कॅन्डल लावून घेऊ. आम्ही बिंदास्त होतो कारण प्रीतीकडे ना ते इलेक्ट्रिक लायटर असतं ते होतं. म्हटलं पटपट होऊन जाईल, पण तेही वेळेवर काम काही करेना. सो अशा प्रकारे माचीसच उपयोगात आली. मस्त सर्व कॅन्डल्स लावून घेतल्या आणि त्यानंतर तर इतकं सुंदर दिसत होतं सर्व काही, खूप मस्त. म्हणजे स्वतःचेच किती पाठ थोप थोपवून घेऊ असं झालं होतं खरंच. रांगोळी तर अप्रतिम दिसत होती आणि लाईटिंग वगैरे सर्व तो फाउंटेन वगैरे स्टार्ट केल्यावर डेकोरेशन खरंच खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर भरपूर मैत्रिणी आल्या, हळ भरपूर सेल्फी काढल्या, त्यानंतर हळदी कुंकू आणि उखाणे.
काय तुझं पाणी गजाननाचं नाव घे, तुम्ही देवळ्याची राणी. <laughs>
तुम्ही सांगा
छान घेतलं. आंब्याच्या भरण्या विहिरीवर घासल्या, प्रफुल्लरावच्या बहिणी डीजेवर नाचल्या.
केला सोळा श्रृंगार, आज केला सोळा श्रृंगार, पतिव्रतेचा सार. रामेश्वर रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल वाटत नाही लाज.
गेले नंतर मोबाईल आले, राहुल रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले.
इथे ना मैत्रिणी म्हणजे उखाणा विचारत होत्या आणि लाजू नको लाजू नको बोलत होत्या, म्हणून त्या सिच्युएशन मी ल वर लगेच मी उखाणा तयार केला. कसा वाटला?
कुंकू लावलं ना ग?
हा, हळदी कुंकू लावायचं काम नाही, वाचवतो आम्ही आमचं हळदी कुंकू.
वेगळं लुक आहे छान. अरे वा, छान आहे छान आहे छान आहे. वा वा, मॅडमचं काम.
म्हटलं होतं का मी आता On The Spot तयार केला होता तू आता. आम्ही कुठे नाही जात, आम्ही इथेच आहे का? शिवाजी महाराज आणि मुघलांमध्ये झाला होता पुरंदरचा तह. शिवाजी महाराज आणि मुघलांमध्ये झाला होता पुरंदरचा तह. रामेश्वर रावच मला जन्मजन्मी मिळावे, पण सुधारित आवृत्तीसह.
छान झाला. तुला लावू का?
दिलं का त्यांना?
छान जोडलं ना. सगळ्यांच्या
नाही, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
तार गेली मोबाईल.
ननदबाईचा आहे.
हा ननदबाई घेतात.
राजहंस पक्षाचे मोती गोजीरवाने डोळे, सुनील रावांचं तेज माझ्या कुंकवावर पडते.
खूप छान.
मस्त मस्त.
ए माझा राहिला उखाणा.
अरे हो मॅडम, असं आवडतात मला मैत्रिणी स्वतःहून. बघ बघ तू बघ.
मॅडम आहेच तशी.
ऑलराऊंडर.
हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर शोभे, सतीशराव थांब, थांब, थांब. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर शोभा शोभून दिसतात. सर्वजण म्हणतात सत हा, सतीशराव खूपच हँडसम दिसतात.
मोठे हँडसम दिसतात.
तिळाला गुळाशिवाय नाही गोडी, दिलीप आणि माझी एक नंबर आहे जोडी.
एक एक एक
पाडू नको ना, पाडू नको ना.
कोणाचा मोबाईल आहे? तुझा आहे ना? मग पाठवायचे माझ्या मोबाईल मध्ये किती नाही मग. एक प्रीती. हो, घरीच बनवलं. Thank you. तुमचं सरनेम काय ते? ती वाण आणते मी नाव हिला येते तो खूप छान.
बघ, गॅरंटी घेऊन सांगत आहे. माझं थोडी गतलं माहिती मला काय. बरं, तू सांगा.
भूगोलांच्या पुस्तकाला व्हिडिओ भूगोलांच्या पुस्तकाला इतिहास इतिहासाचं कवर. भूगोलांच्या पुस्तकाला इतिहासाचं कवर. गजानन रावांचं नाव घेते मी त्यांचे नाव.
अरे वा वा वा.
तुझा बाबा.
मग आणखी.
मी रिपीटच केलंय. मी लग्न झाल्यापासून रिपीट करत आहे. एकच. काय करणार, ऑप्शन नाही, नाही तर पाठ करून ठेवायला पाहिजे आता. अ, अ, हा. पाहिजे ना ते समोर.
मम्मा.
बाई लाजू नको म्हणते.
मम्मा.
क्या बात आहे. आता केला ना सोळा काय ते शृंगार काय.
सोळा शृंगार केलास, हं?
हम्म. हम्म.
सोळा शृंगार केलास, घातला छान प- प्रति पतिव्रतेचा साज, रामेश्वर रावांचं नाव घ्यायला मला अजिबात वाटत नाही लाज.
हम्म. अरे बापरे. ओ, म्हणजे ते तू तयार केलंस? बापरे, टॅलेंट टॅलेंट. आलं होतं वेगळंच, पण ते काय
ते आलं होतं सुधर ज्या वरना ते मेरा
मेरा बेलन काय होतं बाई ते, तेरा सर होतं.
तेरा सर्रास आहे.
म्हणलं जाऊ दे, आमचे हे बिचारे खरंच बिचारे.
आणि मुलगा बिचारा असेल तुझा.
हो, ते पण मी एकटीच बदमाश.
मेरा बेलन तेरा सर.
मग ते तुझ्यासाठी मोटिवेशनसाठी ठेवायचं होतं.
हे लिहिलं वगैरे पण बघ ना किती करायला, बरोबर आहे ना.
हो, एक महिना लागला ना मॅडम तिला हे सगळं करायला.
आणि हे कुठे मिळाले मग तुला सर्कल?
ऑनलाईन बोलवलं, मिशो.
ऑनलाईन बोलवलं मिशोवरून.
हो का?
हां, लागून आले.
मॅग्नेट पण लाव. हो का, सुंदर आहे ग.
हो, खूप मेहनत करते बरं ताई ती.
मग हे मला वाटतं हे वॉलपेपर नसेल, हे तुझंच
माझं बघा
नाही,
असेल. करणं एवढं परफेक्ट काय गंमत नाहीये.
मग तेच ना, आणि कष्ट पण आहेत.
आणि हे फेस पण तिने यांनी केलेले आहेत.
वॉल पुट्टीने.
हा.
कष्ट आहे, कष्ट आहे त्याच्यामध्ये, कष्ट
काय आहे?
कष्ट कष्ट
आहे, कष्ट आहे,
कष्ट
खूपच सुंदर.
मेहनत तरी सुद्धा आहे.
माझ्याकडे पंच पंच्याऐंशी कुंड्या आहेत जवळपास.
बाई ग, तुमची गॅलरी मोठी असेल मग.
गॅलरी मोठी असली तरी पण एवढं मेंटेन नाहीये ना ते.
हा, ती चांगली ना.
असं ऊन ऊन असतं,
तरी इकडे तर
नाही,
ऊन नाही आहे हे.
काहीच नाहीये.
तीन नंतर तीन नंतर जे ओझरतं ऊन असतं ना, ते मिळतं आम्हाला आमच्या झाडांना. जेवढ्याही मैत्रिणी बायका हळदी कुंकवाला आल्यात ना, त्या हळदी कुंकू घेण्याआधी जे आहे माझ्या गार्डनचा फेरफटका मारायला मात्र विसरत नव्हत्या. आणि हो, भरपूर भरपूर कौतुकही ऐकायला मिळालं मला आज. आणि आणखी काय पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण एवढी मेहनत करतो आपल्या घरा घरासाठी, आपल्या गार्डनसाठी, जेव्हा थोडंफार ॲप्रिशिएशन मिळतं ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि स्पेशली सांगते, माझ्या गार्डनचं कधी कोणी कौतुक करतं ना, तेव्हा मला खरंच खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं, खूप आवडतं मला.
इथे खाली आजी घेऊन बसायच्या.
जितक्याही बायका येत होत्या त्या सर्वांना डेकोरेशन फार आवडलं, त्यानंतर गार्डनही फार आवडलं आणि आमचा लुकही छान वाटला त्यांना. त्यानंतर आम्ही छान मस्त छोट्या मोठ्या रील्सही केल्या, गेमही खेळलो.
कचरा आउट. सब कहते हैं मुझको स्त्री वापस मत आना. वीराने मैं हूँ आई, मिस ब्यूटी आई.
अरे
मैं हूँ आई, कहते हैं मुझको कालू की बीवी आई.
मैं हुआ आई, कहते हैं मुझको स्त्री वापस मत आना.
मैं हूँ आई, कहते हैं मुझको कालू की बिगड़ी आई.
मैं हूँ आई कहते हैं मुझे सो हवा हवाई
हवा हवाई नाही, त्या चिटमध्ये आहे.
कहते हैं मुझको कामली. मीच होती म्हणून टिकली.
नाही नाही.
खरं सांगते, खूप सुंदर झाला कार्यक्रम, खूप सुंदर. त्यानंतर आम्ही एकमेकींना वाण दिलं. त्यानंतर एकमेकींसोबत भरपूर रील्स शूट केल्यात आम्ही, भरपूर डान्स केला, भरपूर मज्जा केली. आणि हे सर्व आटपायला माहिती आहे का अकरा वाजले होते पूर्ण.
चला, bye bye.
Good night, sweet dream.
बरं चला, आता फायनली हळदी कुंकाचा कार्यक्रम अशा प्रकारे संपलेला आहे आणि आता प्रीती गेली, आता मीही चेंज करते. काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे काहीतरी थीम वेगळी हवी होती, वाण वेगळं हवी हवं होतं. सो तसं काहीसं करायचा प्रयत्न केलेला आहे. छान थोडंसं खेळमिळीचं वातावरण राहावं म्हणून एक दोन रीलही शूट केल्या आणि भरपूर मजा मस्ती केली आणि ती सर्व तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते.
अरे मैं तो गोरी गोरी दिख रही हूँ.
फिल्टर का कमाल आहे बेटा. फिल्टर फिल्टर नाही, ब्राईटनेस आहे जस्ट.
अच्छा फिल्टर आहे,
आणि इतके केव्हाचं शूट करतोय पण इथे व्यवस्थित जो आहे लाईट पडतोय आणि त्यामुळे
थंडी.
बरं चला, आता आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच.
तू इथेच संपवते कारण उद्या आम्हाला सहा वाजता उठायचं आहे.
सहा वाजता बस आहे बेटा.
अरे हा, सहा वाजता बस आहे तर पाच वाजता उठायचं आहे. पा म्हणजे फक्त सहा तासाची झोप.
आता किती वाजलेत बघा, आता अकरा वाजलेत, पूर्ण अकरा. आतापर्यंत कार्यक्रम चालला आणि फायनली प्रीती सुद्धा गेली. आणि इथे जे आहे आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या आणि मस्त असा संपन्न झालेला आहे असं मी जाहीर करते आरोही, कारण आरोही खूप इरिटेट झाली. तिला म्हणते आहे जाऊन झोप, तिला झोपायचंही नाही, तिला मम्माच लागते झोपायला, इतकं कुकुल बाळ आहे ती. बरं चला तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवते संपवते. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. डेकोरेशन कसं होतं, मी कशी दिसते आहे, माझी फ्रेंड कशी दिसते आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. चला मग स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.
आंख में गजरा, बाल में गजरा, बिंदिया जो लगाई रे, जवानी चंदा भी शर्माए.
जमी को आसमां बनाऊं.